नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. ही बघा मंडळी, मी आपणास आता ही रानभाजी कुरडूची भाजी करून दाखवणार आहे. बघा, भाजीची वेगवेगळी नावं असतात, सेम नसतात. करडई असते, वेगवेगळी वेगळी भाजी आहे करडई म्हणा, कुड्याच्या पा फुलांची भाजी वगैरे असं हे वेगळी असते. ही बघा, ही चवळीच्या पाल्यासारखी दिसणारी ही रानभाजी आहे आणि ही अशाच टायमाला पावसाळ्यामध्ये मिळते. हे बघा, काही पानांचा कलर असा असतो, त्याच्यामुळे ही भाजी खूप छान लागते, नक्की करा. आणि आता मी ही भाजी आहे ना थोडीशी तूर डाळ, थोडीशी मूग डाळ आणि मसाल्यामध्ये करणार आहे. आपण पण नक्की मसाला, मी जरी एक दोन मिरच्या घातल्या तरी मसाला घालून ही भाजी खूप छान होते. तर चला तरी मी भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती आता कापून घेते आणि मग आपण भाजी करायला घेऊया. आता आपण भाजी व्यवस्थित अशी कापून घेतलेली आहे. आता आपण कढईमध्ये तेल गरम केलं आहे, त्यामध्ये मी पहिल्या सात आठ पाकळ्या लसणाच्या घेतल्या आहे. तुम्ही अशा पद्धतीत करून बघा, लसूण वगैरे कांदा टोमॅटो वगैरे घालून ही कुरडूची भाजी खूप छान होते. आता लसूण थोडासा लाल होऊ द्यायचा. हे बघा, लसूण जसा थोडासा असा लाल होत आला तर आपल्याला त्यामध्ये हा मी दोन कांदे घेतले आहेत. दोन जुडी कु कुरडूची भाजी होती माझ्याकडे, त्यासाठी मी दोन कांदे मोठेवाले कांदे घेतले आहेत. आता हा कांदा आपण थोडासा नरम होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा. हे बघा, ह्यामध्ये आता मी अशा दोन कट केलेल्या मिरच्या घालून घेते, म्हणजे ते आपल्याला काढता येतील. तर मिरच्याने कसं चांगला छान फ्लेवर येतो. आणि आपल्याला ह्यामध्ये हा एक मी बारीक केलेला टमाटर घालून घेऊया आणि छान असं परतूया. तर यामध्ये मी थोडंसं असं मीठ घालून, हे बघा, आता मीठ घालून असं आपण परतवून घ्यायचं. त्यावरती थोडा वेळ झाकण ठेवूया आणि शिजू देऊया कांदा टोमॅटो. हे बघा, आता आपल्याला ह्यामध्ये थोडंसं हिंग, जास्त नाही, अर्धा चमचा जायसारखा हिंग, अर्धा चमचा जायसारखी हळद आणि एक चमचा लाल तिखट मसाला. हे बघा, आता हे आपण छान असं परतून घेऊया. कारण ही भाजी तुम्ही कुरडूची भाजी ना मसाल्यात करून बघा, खूप छान लागते. आता मी थोडंसं ह्यामध्ये अगदी आपण चणा डाळ तुरी डाळ घातल्यामुळे थोडासा मला गस गरम मसाला घालून घ्यायचा आहे यामध्ये. हे बघा, अर्धा चमचा जायसारखा मी ह्यामध्ये हा गरम मसाला घालून घेते, थोडासा अजून छान असं परतून घेऊया. आता आपल्याला ह्यामध्ये ही कुरडूची भाजी घालून शिजवून घ्यायची आहे. मीठ आपण आधी थोडं घातलं, जर आपल्याला हवं झालं तर आपण नंतर घेऊ शकतो. आता ही मी भाजी घालून घेतली. त्याच्यानंतर ही मी तूर डाळ मूग डाळ व्यवस्थित धुवून स्वच्छ मग भिजवून ठेव भिजत ठेवलेली, ती पण आपण घालून घ्यायची. तुम्हाला किती घालायची आहे तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही घालायची.
आता हे छान असं आपण आता ही मस्त अशी भाजी परतवून घेऊया. बघा, पावसाळ्यात तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या मिळतात, तुम्ही नक्की अशा प्रकारे वेगवेगळ्या रानभाज्या वेगवेगळ्या पद्धतीमध्ये तुम्ही करून खाऊ शकता. काही रानभाज्यांची भजी पण करता येते, त्याच्यामुळे तुम्ही भजी करून पण खाऊ शकता. आता ही मी छान अशी परतवून घेते. ही बघा, मी सर्व भाजी आता परतून घेतली आणि आपल्याला ही झाकण मारून शिजवायची आहे, कारण ह्याला पाणी सुटतं आणि त्याच पाण्यामध्ये ही भाजी शिजली जाते. पण मध्ये मध्ये आपल्याला झाकण काढून बघून परत परतून घ्यायची आहे भाजी शिजेपर्यंत. आता ही आपण भाजी शिजू देऊया. हे बघा, ह्यामध्ये आपण थोडंसं मीठ घातलेलं होतं ना, आता अजून थोडंसं घालून व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि भाजी आपली ही पूर्ण अशी आता शिजत आलेली आहे. मस्त अशी डाळ वगैरे छान शिजली गेली आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा, डाळ वगैरे छान शिजली गेली आहे. आणि आता आपल्याला झाकण न ठेवता थोडा वेळ शिजवून घेऊया. हे बघा, छान अशी आपली ही बघा भाजी व्यवस्थित अशी झाली. आता आपल्याला ह्यामध्ये खोबरं घालून घ्यायचं आहे. तुम्ही मसाला घालून नक्की ही कुरडूची भाजी मिळाली तर तुम्हाला करून बघा. आणि रानभाज्या आता सध्या खूप उप-, प्रमाणात उपलब्ध आहेत, त्याच्यामुळे मस्तपैकी रानभाजी खाऊन बघा. तर हे व्यवस्थित असं खोबरं घालून परतवून थोडा वेळ दोन मिनटं तरी परत हे खोबरं व्यवस्थित, खोबऱ्याला पण मीठ मसाला व्यवस्थित लागला गेला पाहिजे, तसं आपण थोडा वेळ दोन मिनटं ठेवून देऊया. हे बघा, मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया. हे बघा मंडळी, छान अशी कुरडूची रानभाजी ही मी तयार केलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.